मंडळी, एक साधी छोटीशी ठिणगी जरी पेटायची असेल तर त्याला वेळ आणि काळाची एकत्र साथ असणं गरजेचं आहे आणि नेमकं तेच झालं. शेतकऱ्याने लाखोच्या संख्येत नागपूर येथे जमा होऊन त्यांचा वेळही दिला आणि काळही योग्यच होता. त्यांना कर्जमाफी मागण्याचा वेळ आणि काळ जुळून आली होती, त्यामुळे ही ठिणगी पेटली होती. 28 ऑक्टोबरला वर्ध्यामधनं पेटलेली ही ठिणगी, तिचं रूपांतर आगीत झालं 29 ऑक्टोबरला नागपूरमध्ये, ज्यावेळेस लाखोच्या संख्येमध्ये शेतकऱ्याने नागपूरच्या नाकी नऊ करून सोडलं. समृद्धी महामार्ग म्हणा किंवा इतरत्र सगळेच मार्ग चक्का जाम झाले आणि इशारा देण्यात आला की जर का मागण्या पूर्ण नाही झाल्या तर उद्या रेल्वे रोकोही होणार. ही जी काही ठिणगीचं रूपांतर आगीत झालं होतं, त्याची धग, त्याची गरमी मुंबईत जाणवू लागली. तिथून नंतर चाणक्य लोकांनी कायद्याचा सहारा घेतला, कोर्टात धाव घेतली आणि कोर्टामार्फत या आंदोलनाचा गळा आवळण्याचा प्रयत्न करण्यात आला. वेळ देण्यात आली आणि त्यानंतर या आंदोलनाला वेगळीच दिशा आणि दशा झाली. ज्या शेतकरी नेत्याने जीवाचं रान करून, उपोषण करून या लाखो 18 पगड जातीतल्या शेतकऱ्यांना एकत्र आणून नागपूरमध्ये वणवा पेटवला होता, त्याच शेतकरी नेत्याला शरणागती कशी पत्करावी लागली? 2 दिवस पेटलेला हा वणवा एका अवघ्या मीटिंगमध्ये कसा काय शांत झाला, हे जाणून घ्यायचं असेल तर नेमका घटनाक्रम लक्षात घेणं गरजेचं आहे. 28 तारखेला जी महाएल्गार मोर्चा निघाला होता, 29 तारखेला नागपूर गाठलं आणि नागपुरातल्या नाकी नऊ आणून सोडलं. परंतु याची दहक हे सरकारने घेतली आणि कायद्याच्या सहाऱ्यानं 29 तारखेला संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मैदान खाली करण्याचे आदेश दिले. शेतकरी त्या आदेशालाही जुमानला नाही, कारण तो आक्रमक झाला होता. अभी नहीं तो कभी नहीं. आणि शेतकरी कर्जमाफीची मागणी इथंपर्यंत आली होती. असं दिसून येत होतं की आता सरकारला ह्याच्या पलीकडे पर्याय नाही. सरकारचं त्यात शिष्टमंडळ दाखल होतंय 8 ते 9 वाजता नागपूरमध्ये आणि त्यातले स्थानिक आमदार असतील किंवा काही आणखीन मंडळी, मातब्बर मंडळी असतील, यांनी चर्चेसाठी आव्हान हे शेतकरी नेत्यांना करण्यात आलं.
आता खरा बदल इथंच झाला.
चर्चेचं आव्हान 29 तारखेला संध्याकाळी ही जी ठिणगी पेटलेली होती, आगीत रूपांतर झालं होतं. आता तिला पहिला जो पाऊस पडला तिच्यावर तो म्हणजे चर्चेचा. मातब्बर मंडळीमार्फत सांगण्यात आलं की चर्चा ही एक मार्ग आहे या आंदोलनाच्या मागण्या मागण्यासाठी आणि त्या पूर्ण करण्यासाठी. मग शेतकरी नेते म्हणा किंवा शेतकरी म्हणा, आक्रमक झालेले हे थोडेसे मावळले आणि चर्चेसाठी तयार झाले.
दुसरा बदल म्हणजे
चर्चेसाठी निवडलेलं स्थान, ती वेळ आणि ती जागा एकदम चुकीची होती. आजपर्यंत जे आंदोलनं झाली, मग ती मनोजदादा जरांगेचे असतील किंवा खुद्द बच्चू कडू भाऊचे असतील, प्रत्येक आंदोलनाच्या वेळेस आंदोलकाच्या स्थळावरती जाऊन सरकारचं शिष्टमंडळ चर्चा करतंय किंवा त्याला तोडीसाठी मार्ग काढतंय. यावेळेस शिष्टमंडळ आलं आणि आमंत्रण दिलं चर्चेचं, परंतु ती कुठं? मुंबईला. मग नेमकं
बदल कसा काय झाला?
ते आपण थोडक्यात पाहणार आहोत. 29ला ठरलं की 30 तारखेला सकाळी मुंबईला चर्चेला जायचंय. आता चाणक्य नीती होती की बैठकीची वेळ ही दिवसभर कधीच नव्हती, संध्याकाळी 7 वाजता होती. 5 वाजता एक महत्वाचा GR शेतकरी कर्जमाफीबद्दल होते आणि सरकार पुढाकार दाखवून सरकार शेतकऱ्यांना सांगतं की आम्ही कर्जमाफी करायला तयार आहोत, त्यासाठी समिती नेमलेली आहे. ही समिती काय काय करणार आहे, याच्यातनं काय काय शेतकऱ्यांना आणि कशा प्रकारे आणि किती वेळात कर्जमाफी होणार याचे स्पष्ट उल्लेख त्या GR मध्ये झाला. बैठक ही 7 वाजता नियोजित करण्यात आली होती, परंतु ही शेतकरी नेते विमानानं 3 वाजताच नागपूर येथे दाखल झाले. 7 वाजताची बैठक 9 वाजता घेण्यात आली, 9:30-10 पर्यंत बैठक चालली. की त्या बैठकीला शेतकरी नेत्यांची तयारी अपूर्ण पडली का सरकारची तयारी पूर्ण होती? कारण सरकारने जवळपास 50 मातब्बर मंडळी जाणते वेगवेगळ्या विभागातले जमा केले आणि त्या बैठकीत शेतकरी नेत्यांना आमंत्रित करण्यात. शेतकरी नेतेही काही कमी नव्हते. 10 ते 15 वर्षाचा अनुभव असलेले, सरकारच्या विरोधात खडाजंगी सुनावणारे अनुभवी लोक आपल्या बाजूला शेतकरी नेत्यांनी बाळगले होते. पहिलं तर वेळ चुकली, त्याच्यानंतर काळ चुकला आणि जागाही चुकली. आणि शेवटी काय तर 10:30 वाजता मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी तेच सांगितलं जे GR मध्ये 5 वाजता त्यांनी स्पष्ट करण्यात आलं होतं. समिती गठन केलेली आहे, समिती अभ्यास करणार, एप्रिलपर्यंत अहवाल देणार आणि 2 महिने यांनी अभ्यास करून जूनपर्यंत कर्जमाफीचा निर्णय हा घेण्यात येणार की कोण शेतकरी पात्र असणार आहे. आता चौथा आणि महत्वाचा म्हणजे वेळ. ही जी काही वेळ आहे ही केवळ स्थानिक स्वराज्य संस्थे इतकी मर्यादित नसून एप्रिल आणि जून महिना हा सगळ्यात महत्वाचा महिना आहे. हे कसं काय? कारण मार्च महिन्यामध्ये लाखो शेतकरी त्याच्या कर्जाचं पुनर्गठन करतात, त्याला रिन्यू करतात, त्याचं नवं जुनं करतात, व्याज परतावा करतात किंवा झालंच तर कर्जही भरून टाकतात. मग अशातच का 40 ते 50% जर शेतकऱ्याने त्याचं पुनर्गठन केलं किंवा 10 ते 20% शेतकऱ्याने जरी त्याच्या कर्जाची रक्कम भरली आणि कर्जाची फाईल जर बंद केली तर हा फायदा नक्कीच कर्जमाफीमध्ये होणार. त्या आंदोलनाची जी ठिणगी पेटली होती, ज्याचे रूपांतर आगीत झालं होतं, त्याची धग मुंबईला पोहोचली होती, अक्षरशः चाणक्यपणे विझवण्यात आली. आता त्या ठिकाणी तुम्हाला राखही दिसणार नाहीये, ती पण उडून गेली. ना भूतो न भविष्य जे शेतकरी एकत्रित आले होते, आता पुन्हा हा वनवा किंवा ही ठिणगी, आता पुन्हा ही ठिणगी कधी पेटणार याची कसलीच शाश्वती नाही आणि शेतकऱ्याच्या हाती पुन्हा एकदा गाजरच लागलेला आहे. धन्यवाद.